हां, किती? नाही नाही, पण चार बाय सहाच काय?
चार बाय सिक्स आहे.
हे बघा, फक्त दोनशे रुपयाला, शंभर रुपयाला आहे.
शंभर.
हॅलो, कितीला ही?
हां, दोनशे तीस.
तीनशे रुपयाला. या कलर बघू शकतो, तीन कलर आहेत.
Tiffin and water सिलिकॉनचा आहे.
Tiffin and bottle कितीला बोललीस सर? जिमसाठी दोन कलर आहे, ब्लॅक आणि व्हाईट.
करायला का
अरे हो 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 हो, नऊशे ही नऊशे.
नऊशे नऊशे वन एटी अलग अलग.
अच्छा, एकशे ऐंशी रुपयाला पण आहे दोन.
टू फिफ्टी.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलो आहे मालाड वेस्टला आणि स्टेशनच्या बाहेरच आहे ना मधला ब्रिज आहे. जसं तुम्ही बाहेर उतरलात ना, फक्त एक मिनिटावरच आहे ना H N K smart Bazaar shop आहे. त्या शॉपमध्ये आपल्याला आहे ना किचनचे सगळे काही प्रोडक्ट बघायला मिळणार आहे. रोज शॉप चालू असतं सकाळी अकरा ते रात्री मला वाटतं नऊ वाजेपर्यंत त्याची टाईम आहे आणि संडेला बाराला चालू होतं. तर पूर्ण डिटेलमध्ये चला आता आपण हा व्हिडिओ करूया. सगळ्यात पहिले तुम्हाला मी आहे ना बॅनर दाखवतो. बघा, हा बॅनर आहे, हे शॉप आहे आणि हे बघा समोरच स्टेशन आहे आणि वेस्टला आहे ना मधला ब्रिज. जसे तुम्ही बाहेर आलेत ना, ते गल्लीच्या आतमध्ये आलेत ना, ते शॉप आपल्याला बघायला मिळतंय. चला आता आपण आज जाऊया. हे बघा, हे असं शॉप आहे. हे बघा, इकडून आपण असं बघू शकतो आणि एका शॉपमध्ये ना आपल्याला सगळे प्रोडक्ट बघायला मिळणार आहे. बॅग पासून तुम्ही बोला, चटाईपासून ते किचनचे प्रोडक्ट. आणि इथून सुरुवात करूया आपण. हे काय स्ट्रॉ आहेत ना या?
हां, पन्नास.
कितीला आहेत या? चार पन्नास रुपयाला चार आहेत. ही कितीला बॅग आहे?
वन एटी.
एकशे ऐंशी.
हां, neck travelling travelling pillow.
अच्छा, travelling bag आहे ना ही? पिलो आहे ना हा ट्रॅव्हलिंगचा?
या वन एटी.
कितीला बोलीस तू? एकशे ऐंशी.
येस.
हे छोटे छोटे बघा, लहान मुलींचे आहेत. कितीला आहे ते?
पन्नास
पन्नास रुपयाला आहेत. हा सूप कितीला आहे?
पन्नास.
पन्नास रुपयाला सूप आहे.
एकशे
हे काय आहे?
वेट मशीन हंड्रेड.
वेट मशीन आहे.
हां,
अच्छा, म्हणजे किती किलोपर्यंत याच्यात वेट राहतं?
दहा.
दहा किलोपर्यंत.
हां,
म्हणजे खाली अडकवायचं काय वेटला, थैलीला?
या शंभर.
कितीला आहे? शंभर रुपयाला आहे. चांगला प्रोडक्ट आहे. हे कसले साचे आहेत?
कुकीज
अच्छा, कुकीजचे साचे आहेत. कितीला आहे साचे?
शंभर.
शंभर रुपयाला. इकडे बघा, चारचा डब्बा आहे. ड्रायफ्रूटचा आहेत ना हे?
हां, four fifty.
कितीला आहे चारचा आहे? साडेचारशे रुपयाला आहे. हे काय आहेत का?
Study lamp with sharpener two ninety five.
अच्छा, स्टडी लॅम्प आहे विथ शार्पनर. डेमो दाखवशील? अच्छा, चालू कर ना. चालू होतो का?
Battery
अच्छा, बॅटरी नाही याला. कितीला बोललीस तू हा?
two ninety five.
Two ninety five. आणि हा कितीला चारचा विथ ट्रे?
With three fifty.
साडेतीनशे. आणि हे दोनचं
Two forty.
To forty. हे हँडवॉशचं कितीला आहे?
Sixty.
साठ रुपये.
ही बघा, ही एक वेट मशीन आहे. ही किती किलोपर्यंत आपण मोजू शकतोय?
दहा किलो.
यात पण दहा किलो.
हां, दोनशे तीस.
कितीला ही? दोनशे तीस रुपयाला आहे. आणि हे भांडी घासायचं कितीला आहे?
Twenty rupees per piece.
अच्छा, वीस रुपयाला एक पर पीस. हे काय बॉटल आहेत का इकडे?
हां, वन ट्वेंटी या
कितीला आहे बॉटल? एकशे वीस. एकशे वीस रुपयाला बॉटल आहे. हे बघा, हे पण आहे. याच्यामध्ये ना साबण ठेवायची, म्हणजे साबण कमी लागते कपडे धुताना. कितीला आहे?
हंड्रेड रुपीज.
शंभर रुपयाला आहे. हे बघा, इकडे आता पूर्ण आपण किचनचे प्रोडक्ट बघतोय. हे बघा, तीन मग आहेत, म्हणजे कप आहेत तीन आणि एक बॉटल आहे. कितीला आहे?
तीनशे.
तीनशे रुपयाला. या कलर बघू शकतो, तीन कलर आहेत. आणि हे कितीला आहे?
Two forty.
हे दोनशे चाळीस रुपयाला आहे. हे दोनशे चाळीस रुपयाला आहे. आणि हे हे दोनशे पंचेचाळीस रुपयाला.
Two forty five. कस्टमाइज पण आहे आमच्याकडे.
कस्टमाइज पण आहे काय?
हां,
ठीक आहे, म्हणजे कस्टमाइज पण करून द्या. हा जरा बॉक्स कोण.
Tiffin and bottle seven twenty.
Tiffin and bottle सातशे वीस रुपयाला. अच्छा, हे सातशे वीस रुपयाला आहे. याच्यामध्ये काय आहे? याच्यामध्ये काय आहे? चपाती ठेवायचं नाही हे?
हां, आणि
अच्छा, दोन पीसचा सेट आहे आणि जार आहे.
हां, Five forty.
कितीला आहे हा? अच्छा, पाचशे चाळीस. हा पाचशे चाळीसला आहे. आणि हा दोनचा कितीला आहे? आणि हा चारचा आहे काय?
हां, three twenty.
कितीला आहे चारचा? तीनशे वीस.
Three eighty set of three.
अच्छा, तीनचा सेट आहे हा. एअर टाईट आहे ना?
हां,
क्वालिटी चांगली आहे. कितीला तीन आहे?
Three eighty.
अच्छा, तीनशे ऐंशी. आणि हा मोठा
हे पण तीनशे ऐंशी.
कितीला आहे?
One two one three.
अच्छा, हे तीन बोलतेस तू.
या
ओके, हे बघा, ही साईज आहे. ही म्हणजे दोन आणि एक मोठी.
आणि ही
अच्छा, तीनशे ऐंशी रुपयाला.
हां, फोल्डेबल कॅटल आहे.
अच्छा, फोल्डेबल आहेत ना हे?
थ्री सिक्स्टी. हां, थ्री सिक्स्टी असं आहे.
तीनशे साठ रुपयाला. दाखव जरा कसं आहे तो.
आणि हे पॉवर आहे तिचे, वायर आहे, इलेक्ट्रिक आहे, अंदर स्टेनलेस स्टील आहे, सिलिकॉनचा आहे.
अच्छा, इलेक्ट्रिक वरती आहे हा. अच्छा, कितीला बोललीस?
Three sixty.
तीनशे साठ रुपयाला. आणि हा कितीला आहे?
Three sixty.
हा पण तीनशे साठ. हे बघा, हे एअरटाईटचे टिफिन आहे. ते कितीला आहे?
One eighty.
एकशे ऐंशी रुपयाला. काच आहे ही, काच आहे राऊंडमध्ये, हा स्क्वेअरमध्ये.
राऊंडमध्ये स्क्वेअरमध्ये आहे.
हा कितीला?
हे आहे वन थर्टी.
एकशे तीस.
One eighty one one eighty.
आणि हा
हे पण वन थर्टी.
हे पण एकशे तीस रुपयाला. छान क्वालिटी आहे, काचेचं आहे.
ओव्हन पण यूज करू शकता आपण.
अच्छा, ओव्हनमध्ये पण यूज करू शकतो ना आपण. हा बघा, हा एक मस्त मोठा जार आहे, साडेपाचशे रुपयाला.
फाय फिफ्टी.
किती लिटरचा आहे?
एक लिटरचा आहे.
एक लिटरचा आहे ना? जबरदस्त.
For gym student.
हम्म जिमसाठी दोन कलर आहे, ब्लॅक आणि व्हाईट. आणि हे कितीला आहे?
Four fifty.
साडेचारशे. हे तीनशे वीस.
Three twenty.
ही कशी बॉटल आहे?
व्हॅक्यूम कप आहे.
कप आहे, व्हॅक्यूम कप, तीनशे चाळीस.
थ्री फॉर्टी. हां, Vacuum cup.
Vacuum cup बोलतात का याला? आणि इकडे हे कितीला आहे?
ही two ten, one ninety nine.
अच्छा, एकशे नव्याण्णव, दोनशे दहा रुपये अशी प्राइस आहे. आणि यामध्ये?
ही three twenty, three eighty.
अच्छा, हे कितीला आहे?
Different price. ही three twenty,
तीनशे वीस.
three eighty, three twenty.
आणि हे कसे tiffin?
Tiffin different different price, two fifty.
अच्छा, अडीचशे अशी प्राइस आहे काय? हा कितीला आहे?
हां, टू फिफ्टी आहे.
हा अडीचशे.
Three eighty.
हा कितीला आहे?
ही पण थ्री एटी.
तीनशे ऐंशी.
ही थ्री थ्री स्टँड आहे, फोर स्टँड आहे.
अच्छा, हा चारचा आहे का? मला फक्त खोलून दाखव ना जरा. चारचा कितीला बोललीस तू?
Three eighty.
तीनशे ऐंशी. नाही, आपण एअर टाईट आहे. हा कितीला आहे?
हे आहे फोर फोर ट्वेंटी टिफिन.
चा चारशे वीस रुपयाला.
टू पार्टिशन आहे आणि थ्री पार्टिशन पण आहे माझ्याकडे.
दाखव, थ्री पार्टिशनवाला दाखव.
हे थ्री पार्टिशनचे.
अरे वा, सुंदर आहे हा.
Four sixty.
हा चारशे साठ रुपयाला. एअर टाईट आहे आपण. आणि हे घड्या कितीला आहे? याची काय प्राइस असते?
Two eighty watch.
अच्छा, दोनशे ऐंशी रुपये. याच्यात काय प्रोडक्ट आहे
Spray bottle one twenty.
दाखव बरं एक. स्प्रे बॉटल म्हणजे कशी ऑइलची आहे काय?
नाही नाही, वॉटर स्प्रे बॉटल ट्रॅव्हलिंगमध्ये यूज करायसाठी.
मग
इकडे स्प्रे आहे ना, इकडे पाणी प्यायचं.
अरे हो रे, पाणी पिण्यासाठी पण आहे, स्प्रेसाठी पण आहे. कितीला ही?
One twenty.
किती लिटर आहे? सहाशे एम एल. अच्छा, एकशे वीस रुपयाला. आणि हे काय आहे?
Oil dispensary glass one fifty.
दीडशे रुपयाला.
हां, मीन्स ऑइल डालने का ऑइल ऑइल बॉटल है.
म्हणजे ग्लास म्हणजे काय आहे? अच्छा, ऑइलचं आहे काय? ऑइल बॉटल आहे ही. ऑइल बॉटल आहे. ज्युसर आहे दोनशे चाळीस.
Juicer two forty.
आणि हे व्हाईटमध्ये कितीला आहे ते?
Flask four twenty.
अच्छा, किती? चारशे वीस.
हां, फोर हंड्रेड रुपीज़.
चारशे वीस. हे ऑइलचं आहे ना?
हाँ,
हे कितीला आहे स्प्रेचं?
हंड्रेड रुपीज़.
शंभर रुपयाला आहे. हे काय आहे?
ऑइल ऑइल पोरर है ये.
हे पण ऑइलचंच आहे काय?
हाँ, टू फिफ्टी.
कितीला? अडीचशे. आणि हे एक पीस.
काली मिरी नहीं,
अच्छा, दाखव बरं एक ओपन करून. काळी मिरी म्हणजे मला वाटतं काय घासाय.
स्पीस स्पाइसेस स्पाइसेस बॉक्स है क्ला कांच का, यहाँ से ऐसे करने का.
अरे हो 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 हो, म्हणजे स्पायसेस ते आपण.
Spices box
okay okay. कितीला आहे हा?
two hundred.
दोनशे रुपयाला.
हाँ, इसमें वुडन का भी है, वन एटी का आएगा.
हा उडनमध्ये आहे काय? हा कितीला आहे?
हाँ, वन एटी वन.
एकशे ऐंशी. आपण मिक्सर आहे का छोटा?
हाँ, मिक्सचर थ्री फोर्टी.
हा कितीला आहे? अच्छा, तीनशे चाळीस.
हाँ,
हे बघा,
One eighty coconut scraper.
एकशे ऐंशी रुपयाला. हा खोबरं किसायचं आहे. आणि हे कितीला आहे? ही ही बॉटल नऊशे, ही ही पण नऊशे, ही नऊशे आणि ही ही चौदाशे.
Nine hundred copper bottle nine hundred. नऊशे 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 चौदाशे.
आणि कितीला आहे साचा?
अच्छा, हंड्रेड रुपीज.
शंभर. आणि तो मागचा
मागचा फोर हंड्रेड.
चारशे रुपये. हे बघा, हे पाण्याचं आहे, हे लॅम्प आहे, इकडे चॉपर आहे. हा आपण मला वाटतं व्हेजिटेबल कटर आहे. हा कितीला आहे?
Three sixty.
तीनशे साठ. हे बघा, मस्त आले मनी बँक
Money bank two hundred.
दोनशे रुपयाला. छान आहे लहान मुलं याच्यामध्ये.
Two hundred है, वन एटी अलग अलग.
अच्छा, एकशे ऐंशी रुपयाला पण आहे, दोनशे रुपयाला पण. पॅटर्न बघा, मस्त सुंदर सुंदर पॅटर्न आहे याच्यामध्ये. हे मनी बँक बघा, कासवामध्ये पण आहे. अच्छा, खूपच व्हरायटी आलेली आहे याच्यामध्ये. हे बघा, हे पण एक थोडं वेगळं आहे. हा, ए ए, पकड पकड पकड. काय लाईट आहे का काय?
लाइट नहीं है, ये सैंड आते हैं, थ्री फिफ्टी का आएगा.
अच्छा अच्छा, असं आहे का हे?
Three D three D sand art.
three D stand आहे. कितीला आहे?
Three fifty.
अच्छा, साडेतीनशे. हे बॉक्स दाखव ना हे.
ये वन फिफ्टी का सेट आएगा.
अच्छा, दीडशे रुपयाला हे सहा. अच्छा, हे दीडशेला सहा. आणि हे वाले
वन फिफ्टी का सिक्स.
आपण आपण दीडशेला सहा. मोठे बाहुले आहेत हा. आणि खाली काय आहे इकडे? काय?
ये नी पैड है, ये नी पैड है, ये ये कैटल है चाय बनाने का.
हा दाखव, हा काय आहे? हा बोरोशीलचे आहे काय?
हो, टू हंड्रेड.
अरे वा, सॉलिड आहे. बोरोशील प्रोडक्ट आहे. दोनशे रुपयाला. हे बघा, फक्त दोनशे रुपयाला. छान आहे. याच्यामध्ये व्हरायटी आहेत का?
दोन पीस है, वेराइटी सेम.
सेम आहे ना? हे जिमचं आहे ना, डिप्सचं?
हाँ, जिम्स टू फिफ्टी.
कितीला आहे? अडीचशे रुपयाला.
उसका टू फोर्टी है,
कसलं याचा?
टू फोर्टी पर पीस.
हे ना दोनशे चाळीस ना? आणि ते मागचं कितीला आहे?
Four hundred.
ते चारशे रुपयाला. हां, हे लॅम्प आहेत इकडे. ही छोटी मशीन आहे,
Panda रामधेनूचे से Four fifty.
पांडा. अच्छा, असाच आहे का शोपीस? हे पण पाणी प्यायचंच आहे ना?
हाँ,
इकडे मशीन आहे.
Trimmer two eighty.
हे बघा, हे काय wax heater आहे ना?
Wax heater two two sixty wax heater.
किती? अच्छा, वॅक्स हीटर दोनशे साठ रुपयाला आहे.
हाँ,
आणि सोलारची लाईट आहे ही दीडशे रुपयाला.
वन फिफ्टी.
ते बघा, मांजरीचं आहे. हे एक वेगळे मशीन आहे. बूटचा रॅक आहे ना हा?
Shoe rack four
हा कितीला आहे चारचा?
two fifty.
अडीचशे.
ट्रेचा सेट कितीला आहे? शंभर रुपयाला.
हां,
One two three four
two fifty.
अडीचशे रुपयाला ना. कप दाखव, एक कप कसे थांब. कप कप कितीला आहे ते?
Hundred rupees.
शंभरला सहा. त्यात दुसरा कलर हा.
हां, बरणी हंड्रेड रुपीज़ का दोन पीस.
याच्यात काय बरणी आहे, दाखव बरं. अरे सुंदर आहे, काचेची आहे.
हाँ, हम्म
शंभरला दोन पीस, छान.
ये भी हंड्रेड का दो पीस आएगा. ये टू हंड्रेड का दो पीस आएगा.
अच्छा, यात पण शंभरला दोन. आणि कितीला आहे?
टू हंड्रेड का दो पीस.
अच्छा, दोनशेला दोन, काचेचे आहे पण.
हाँ. हम्म
हे ना बॉक्स त्याचे.
हम्म
हे कितीला आहेत?
ते पण शंभर रुपये दोन पीस.
शंभर रुपयाला किती? दोन पीस. आणि एक ग्लास
एक ग्लास अलग अलग price, two fifty, three fifty.
सहा पीस येतात ना.
हां,
अच्छा, हे बसायचे कितीला आहे?
Three ninety.
ट्रॅव्हलिंगला तीनशे नव्वद.
हां,
हा कितीला आहे का ब्युटीचा सेट?
One eighty.
एकशे ऐंशी रुपयाला.
हां,
चांगला आहे. हा कितीला आहे?
शंभर रुपये.
शंभर रुपये. हे शंभर.
शंभर.
अरे वा सुंदर.
Folder two hundred.
दोनशे रुपयाला फोल्डर.
Hundred rupees.
शंभर रुपयाला आहे. हे काय आहे? टर्बो गोल्ड काय आहे?
Light saving machine.
Light saving machine अडीचशे रुपयाला.
Yes. हां
आणि डॉल आहेत ना हे?
हां,
हे बघा, हे पण कॉर्नरच आहे मला वाटतं. कितीला आहे?
hundred rupees.
शंभर रुपयाला आहे. हे कितीला आहे?
Egg seater three hundred rupees.
अच्छा अच्छा, बसण्यावरती आपण ठेवू शकतो ना, चेअरवरती.
हां हां, फोल्डेबल बालडी पण आहे.
तीनशे रुपयाला. हे काय mom dad?
Seventy. Baby shower brooch.
अच्छा, त्याचे ब्रॉच आलेत काय?
हां, हंड्रेड.
कितीला आहे ब्रॉच? शंभरला म्हणजे पूर्ण.
हां.
अच्छा, शंभरला पूर्ण आहेत. असे वेगवेगळे येतात काय? मॉम अँड डॅड असं काहीतरी वेगळं, आजी आजोबा.
मासी टू बी, मासी to be, mom to be, Nani to be, Nana to be, complete family.
अच्छा, okay, Complete फॅमिलीच आहे इथं.
या बॉल आहे.
हा बॉल आहे ना? हम्म, कितीला आहे हा?
Three twenty.
तीनशे वीस.
लाईट.
हा हा, असा होतो ना हा.
हां, लाईट बॉल.
अच्छा, लाईट आहे का त्याला?
हां,
ओके. ही चटाई दाखव ना.
फोर बाय सिक्सची.
ही चार बाय सहाची आहे काय?
हां, फोर बाय six.
एकच आहे काय?
Colour different colours आहे.
नाही नाही, पण चार बाय सहाच काय?
चार बाय सिक्स आहे अँड थ्री बाय सिक्स आहे.
ही चार बाय सहा कितीला आहे?
Nine fifty.
साडे नऊशे. आणि तीन बाय सहा साडेआठशे.
Eight fifty.
आणि हे हे काय आहे?
Cupcake tray hundred rupees.
शंभर रुपयाला कप ट्रे.
Cup tray आहे, ब्रेडची ट्रे आहे,
हां, कुठली दाखव दुसरी. ही कसली आहे?
Hundred rupees.
शंभर रुपयाला.
हां, ब्रेड बनावा,
ही कसली पण ट्रे? अच्छा, ब्रेडसाठी. ओके.
ब्रेड आहे, केक आहे.
केकची पण आहे काय?
हे केकची आहे, Hundred rupees.
केकची कितीला आहे? शंभर रुपयाला. ठीक आहे, ठेव. हे काय गाड्या आहेत इकडे, कार्स आहे.
कार आहे
हे बघा, हे वुडनमध्ये आहेत. हे कितीला आहे?
one sixty five,
एकशे पासष्ट रुपयाला आहे. साईज प्रमाणे आहे. हा, ही मोठी साईज.
one sixty five, one thirty, one sixty five, one sixty five, one thirty rupees.
हे कितीला आहे? अच्छा, ही वन सिक्स्टी फायला आहे. ही एकशे तीस रुपयाला आहे.
Different different size.
दोनच साईज आहेत काय?
हो,
आणि गाडीची आहे ना मशीनी, गाडी धुवायची, डबल बॅटरीची आहे काय?
येस, हां हां, ग्याराशे.
कितीला आहे ही? अकराशे रुपयाला आहे. ही दोन बॅटरी आहेत ना याच्या?
हां,
अच्छा, दोन बॅटरी, मशीन, हा त्याचा पाईप, फिल्टर, हे चार्जर आणि हा मला वाटतं स्प्रेचा पाय.
पाईप, फिल्टर, चार्जर, स्प्रे, स्प्रेचा पाईप आहे.
अच्छा, अकराशे रुपयाला नाही, म्हणजे डबल बॅटरीवाली.
हम्म हम्म
अजून काय युनिक प्रोडक्ट आलंय?
बॉटल
अच्छा, हे बॉटल एक दाखव खोलून.
थ्री फोर्टीची आहे.
तीनशे चाळीसची.
Three three eighty with cover,
किती? तीनशे ऐंशी रुपयाला with cover.
with cover, yes.
दाखवा आतमध्ये. अरे वा, सुंदर. तीनशे ऐंशी रुपये ना, छान. इथं अजून बघा माल आलेला पण अजून ठेवला नाही, मला वाटतं लावला नाही आहे. हे लहान मुलांचं आहे बघा, गेमचं. हे कितीला आहे?
Four hundred.
Study book आहे.
हां, म्युझिकल स्टडी.
हा म्युझिकल आहे ना ही, चारशे रुपयाला.
हां हां,
एक ओपन करून दाखव बरं मला, एक ओपन कर. हे ऑन.
ऑन नहीं, बैटरी नहीं अंदर, सेल नहीं डाला है.
अच्छा, बॅटरी नाही आहे काय? ओके.
सेल डालेंगे तो यहाँ पे बजता है. डाल के दिखाओ.
नाही नाही, कितीला आहे?
Four hundred.
चारशे रुपयाला. ठीक आहे. हे मॅग्नेट आहे सगळे.
Yes, seventy five per piece.
अरे सुंदर मॅग्नेट आले तर. अच्छा, पंच्याहत्तर रुपयाला पर पीस. हे बघा, मॅग्नेट खूप सुंदर सुंदर आलेले आहे. फ्रीज मॅग्नेट आहे, पंच्याहत्तर रुपयाला आहे पर पीस. म्हणजे सगळ्या प्रकारचे मॅग्नेट आहे. आणि इथं आपण बघू शकतो बघा, बड्डेचं आहे. लायटर कितीला आहे?
Lighter one fifty, one fifty,
एकशे तीस. अच्छा, दीडशे रुपये. हे दीडशे. आणि हे कितीला आहे?
hundred,
शंभर. आणि हे
hundred.
शंभर.
Mop And cap and muffler
अरे हा, ही जोडी जोडी आली ना,
वन फिफ्टी.
ही हाफ पर्यंत नाकापर्यंत आणि पूर्ण डोक्याला कॅप.
आणि हे cap वन ट्वेंटी
कितीला आहे? ओके, एकशे वीस रुपयाला. छान. हे बॅग आहे तिथं लहान लहान मुलींचे. इकडे सगळं बड्डेच आहे.
two eighty
इकडे किचन आहे सगळे.
seventy five bag three hundred.
हे बॅग कसे आहेत? तीनशे रुपयाला आहेत का या?
हां,
आणि सेव्हन्टी फायला पर किचन आहेत ना?
per kitchen per piece kitchen.
Board sticker,
Blackboard sticker.
अच्छा, ब्लॅक बोर्ड स्टिकर.
हे क्रिसमस ट्री आहे one seventy five
Christmas एकशे पंच्याहत्तर रुपये. हे मॉप दाखव ना हा मला. हा बघा, हा मॉप खूप जबरदस्त आहे. हा कितीला हा?
three ninety three ninety.
तीनशे नव्वद. हम्म, हे माहिती आहे. तीनशे नव्वद रुपयाला आहे.
Phone
फक्त त्याची स्पंज आपण रिप्लेस करायचे असतात, नाही ना?
नाही नको.
एकच यूज भरपूर झालं. काय बोलते, चांगले, हेवी आहे. हे मी दाखवलं होतं. याला जरी आग जरी लावली ना, पेटवलं ना, तरी हे काय होत नाही खराब.
हम्म, नहीं होता
हा हा एवढं चांगलं आहे. तीनशे नव्वद रुपयाला मस्त.
हैवी स्पंज है उसको कुछ नहीं होता है, एकदम कड़क रहता है ये.
हम्म, छान. ठेव. हे रोटी मेकरच आहे काय?
हाँ, पूरी मेकर है
हे छोटे पुरी आणि मोठी चपाती कितीला आहे?
ये थ्री फिफ्टी, थ्री हंड्रेड, ये फोर फिफ्टी और ये फोर हंड्रेड.
अच्छा, साडेतीनशे रुपये. हे साडेचारशे, हे चारशे. अच्छा, साडेतीनशे, चारशे, साडेचारशे.
तीन नंबर का तीन सौ रुपये वाला आएगा, पाँच नंबर का आएगा फोर हंड्रेड का,
अच्छा, तीन नंबरचं तीनशे, पाच नंबर चारशे,
छः नंबर का आएगा फोर फिफ्टी.
अच्छा, सहा नंबर साडेचारशे. हे असं शॉप. आता आपण शॉपमधले प्रत्येक वस्तू दाखवलेले आहे, प्रत्येक प्रोडक्ट तुम्हाला दाखवलेले आहे. तर हे बघा, सगळं काही आपण बघितलेलं आहे. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.